हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या फुल ब्लॉगमध्ये. कारण की ब्लॉग काय रोजच्या रोज असे फुल शूट करणं होत नाहीत. आज थोडासा वेळ काढून करूया म्हणलं. आता संक्रांती येते जवळ आठ पंधरा दिवसावरतीच, आणि हळूहळू करून थोडीशी आपण क्लिनिंगला सुरुवात करूया. क्लिनिंगला तर किचनपासून मी इथं सुरुवात केली आज. हे किचनचं जे रॅक आहे ते करणार आहे क्लीन. म्हणजे जास्त काही सगळे भांडे वगैरे काढून घासणार वगैरे नाही मी, कारण की तब्येत तर तुम्हाला माहिती आहे. आता सध्या सगळं चांगलं आहे, तब्येत वगैरे जास्त काही नाही, पण तरी पण थोडीशी आता क्लिनिंग केलीच पाहिजे, कारण की बघू शकता तुम्ही किती गर्दा झाला आहे तर. आणि आज ना मामाने किराणा भरून आणला होता, सो ते किराणा सगळा भरून ठेवायचा डब्यामध्ये. त्याच्या त्याच्या अगोदर म्हणलं थोडीशी साफसफाई करूया. जे डबे जास्त घाण झाले ते घासून घेईल आणि बाकीचे मग थोडेसे पुसून वगैरे घेईल. सो आता ते करून घेते. बाकी मग साडीबद्दल आणि ह्या ब्लाऊजबद्दल काही त्यांच्या कमेंट्स होत्या. तर ही साडी मला आईनेच घेतलेली आहे, आमच्या इथं ऑनलाईन वगैरे नाही घेतली मी, पाचशे रुपयालाच बसलेली आहे. त्याच्यानंतर हे ब्लाऊज ब्लाऊज तर हे रेडीमेड आहे, बऱ्याच ताईंना ओळखलं पण. हे बघा, तर फ्रिलचं आहे आणि फक्त शंभर रुपयाला मला भेटले. तर जास्त दिवस नाही टिकत, पण दोन तीन महिने आरामात जाते ते. तर शंभर रुपयाच्या मानानं चांगलं आहे एकदम. आपण अर्जंटमध्ये याच्यावर मी ब्लाऊज वगैरे नाही शिवलं, हेच घालायले मी आता सध्या जास्त करून रेडीमेडच घालायले, कारण की मला पण काय कामामुळे शिवणं होईना आणि बाहेर पण टाकायचं तर अडीचशे तीनशे रुपये अशी शिलाई आहे. सो एखादं जर चांगली वगैरे साडी असेल तर मग बाहेर टाकते शिवायला, नाहीतर मग असे रेग्युलर हे चालतात. तर चला आता करते व्हिडिओला सुरुवात. म्हणजे आवडला व्हिडिओ तर लाईक करायला विसरत जाऊ नका. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या.
तर आजचा शेड्यूल सकाळचं काम वगैरे आवरून दुपारच्या वेळेमध्ये हे एक्स्ट्रा क्लिनिंगसाठी मी लागले होते. पण त्याच्यानंतर काहीतरी वेगळाच शेड्यूल आहे, तो पण एकदम चांगला. हे मला माहिती नव्हतं, ठरलेलं काहीच नव्हतं. काहीतरी ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच काय गोष्टी झालेल्या आहेत तर छान अशा. कारण की तो जो प्लॅन होता तो अचानकच एकदम ते आल्याच्या नंतर ठरलेला, माहितीच नव्हतं आम्हाला की बाहेर जायचे म्हणून. तर इथे मी क्लिनिंगसाठी लागले होते आणि कुठली पण घरातली साफसफाई करता करत असताना ना मला तर अगोदर दहा पंधरा मिनटं विचार करण्यातच जातात की सुरुवात कुठून करावी म्हणून. तर हे मागच्या वेळेस मी घरी शिवलेले दोन ॲप्रन आहेत, तेच व्यवस्थित फोल्ड करून ठेवत होते. जास्त रोज नाही यूज करत मी त्याचा, जर का नवीन साडी कधी घातली ना त्यावेळेसच मग लावते. रोज रोज कंटाळा येतो आणि लक्ष पण राहत नाही. तर एक एक सेक्शन जे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेत होते मी, कारण की सगळेच एकदा डब्बे खाली काढले ना मग काही सुधरत नाही बघा, कारण की एकदम गर्दा दिसतो आणि मग सुरुवात कुठून करावी आणि काय क्लीन करावं हे समजत नाही. तर एवढे सगळे जास्त काही घाण नव्हते झाले घासून वगैरे घ्यायसारखे. तर फक्त थोडंसं जेच आहेत व्यवस्थित त्याला मी फक्त हा कपडा मारून पुसून घेत होते. वरचं जे सेक्शन आहे त्याच्यामध्ये सगळे ना असे छोट्या छोट्या वस्तू होत्या, जसे की छोटे बॉक्स असतील, काही कागद असतील, हे सगळ्या गोष्टी होत्या. आणि जास्त करून इथे डबे जे आहेत जे ठोकठोक आहेत ते आपल्याला व्यवस्थित काढून घेता येतात, पुसून पण घेता येतात. आणि बारीक बारीक गोष्टी इथे जास्त जमा झालेल्या असतात बघा, त्या कधी कशा होतात माहीतच नाही. आता क्लीन केल्याच्या नंतर ते चांगलं दिसतं, पण हळूहळू महिन्याच्या काटाला त्या सगळ्या वस्तू तिथे येऊन बसतात छोट्या छोट्या, आणि मग आपलीच परेशानी होती की कुठं काय ठेवायचं आणि किती गर्दा दिसतो मग त्या रॅकमध्ये. तर एकदाची छोटीशी बेसिक क्लिनिंग केली की थोडंसं बरं पडतं.
तर अगोदर कपड्याने जे धूळ आहे ते पुसून घेते. हे खालचे जे एक दोन सेक्शन आहेत ते नंतर क्लीन करते, अगोदरचे जे वरचे दोन आहेत ते क्लीन करून घेते. आणि डबे जे आहेत काही डब्यावरती थोडंसं हात वगैरे लावून ना ते थोडेसे घाण झालेले असतात, तर माझ्याकडे इथे सॅनिटायझर आहे, त्याने लवकर निघतं ते. सो त्यानेच डबे जे आहेत ते क्लीन करून घेते मी. घासायचा थोडासा कुटाणा जास्त वाढतो, टाईम जास्त लागतो, वेळ नव्हता मला. उशिरा मी लागले होते हे काम करण्यासाठी दुपारी, लेकरांचे जेवण म्हणजे शाळेतून आल्याच्या नंतर लेकरं तेव्हा लागले होते, त्याच्यामुळे मग घासायचं नकोच म्हणलं, आपल्यावर पण जास्त लोड येईल, त्याच्यामुळे फक्त पुसूनच घेऊया एकदा. तर एका स्प्रे बॉटलमध्ये ते सॅनिटायझर टाकून ठेवलेलंच असतं, जसं की फ्रीज असेल, डबे असतील किंवा कुठं टी व्ही वगैरे, टी व्हीची स्क्रीन असेल किंवा टेबल असतील, त्याच्यावरती थोडासा स्प्रे करते आणि त्याने पुसून घेते. म्हणजे कुठलंच एखादं लिक्विड वगैरे किंवा मग एखादं सोल्युशन तयार करायची गरज नाही पडत मला, याने व्यवस्थित निघून जातं आणि चकाचकसुद्धा दिसतात सगळ्या वस्तू. सो त्या तेच इथे पण मी डब्याला यूज केले, स्प्रे केलं त्याच्यावरती आणि एका कपड्याने पुसून घेतलं. मग ते एवढा सगळा पसारा काढून तर मी बसले होते, पण हे काही शेवटाला गेलं नाही. अर्धे एक दोनच जे सेक्शन आहेत वरचे तेवढेच आवरून झाले आणि बाकीचं मग तसंच ठेवलं. आता दुसऱ्या दिवशी आवरूया म्हणलं हे, कारण की बाहेर जायचं म्हणल्यावर आपण हातातलं काम सोडून कधीही रेडीच असतो.
तर आता आवरता आवरताच थांबले बघा, गर्दा सगळा तसाच पडला एवढा मोठा. हे दोन तीन रॅक म्हणजे हे कप्पे जे आहेत तसेच राहिले आवरायचे, वरचे फक्त दोन झाले ते आवरून. आता म्हणजे किराणा तर लावायचा राहिलाच, पण हे थोडेसे क्लीन करून ठेवलेत पुसून वगैरे डबे. आणि हे आले घरी आणि आल्याच्या नंतर ह्यांचा प्लॅन ठरला आहे की मंदिरात जाऊया म्हणून मठामध्ये. सो तिकडे जायचं आहे आज नवीन वर्षाचं. सो चला म्हणलं ते आता मग हे काय काम होतच राहते, आपण उद्या करूया. आज उद्या करूत आपण, पण आज जाऊन येऊया म्हणले तर मनानं, कधी नाही म्हणत असं. तर चला जायचं आता, आव-, आधी आवरून घेते आणि नंतर मग भेटूया थोड्या वेळात. चला तर आता निघालोत आम्ही सिम्पल असं तयार होऊन. इकडं प्रक्षिता रेडी झाली आणि रूममधला गर्दा थोडा स्किप करा, कुठं जायचं असले होतेच. हाय कर, चला चला
चल.
चावल ना ग.
नाही चावत बघ, हँडशेक देते, हँडशेक दिला, हँडशेक.
हां चला.
तर मार्गात अगोदर आल्या आल्या आम्हाला इथे देवपूजा भेटली. उशिरा झालं होतं आमचं सगळं आवरून, वाटलं नव्हतं की आमची देवपूजा होईल म्हणून. आणि सगळी देवपूजा आम्हाला इथे भेटली आल्याच्या नंतर. व्हिडिओ काय घेता आला नाही, सगळेजण देवपूजा करायला बसले होते. सो लास्टला तेवढंसं प्रियांना घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग इथे उपहाराची जी आरती आहे त्याला सुरुवात होणार होती. सगळ्यांनी देवपूजा केली छान. त्याच्यानंतर देवाला पुष्प विडा वाहताना सगळ्यांनी हात लावून घेतला, बाबांनी सगळ्या विधी केल्या.
तर नवीन वर्षाचं छान मन भरून देवाची आरती झाली, देवपूजा भेटली, परत उपहाराची आरती झाली. सगळ्यांनी मस्त छान देवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर इथे प्रसादाचा पण लाभ भेटला आम्हाला. बाबांनी जेवण केल्याशिवाय काय आम्हाला इथून जाऊ दिलं नाही. तर मस्त असं जेवायला होतं इथे, सगळ्यांनी छान जेवण केलं पोट भरून. त्याच्यानंतर बाजूलाच एक दुसरा मठ आहे, मोठा मार्ग, सो तिथे आलो होतो आम्ही. तिथे आल्याच्यानंतर इथे दर्शन वगैरे घेतलं देवाचं आणि तिथून मग लगेच घराकडे निघालो.
तर घरी आलोत आणि घरी आल्याच्या नंतरच जेवण वगैरे करायचं तर काम नाही. मस्त आम्हाला छान तिथे जेवणाचा लाभ भेटला, प्रसादाचा लाभ भेटला. अचानकच माहिती नव्हतं तिथे जेवायला वगैरे असते म्हणून. आणि देवाचं दर्शन करण्यासाठी गेलो होतो नवीन वर्षाचं सगळेजण. सो देवाचं दर्शन केलं, देवाचं दर्शन पण छान झालं, देवपूजा भेटली आम्हाला आणि छान प्रसादाचा लाभ पण भेटला. है ना रे? छान होतं ना जेवायला?
हो.
तर मस्त असं जेवण केलं, घरी आलो आणि आता घरी आल्याच्या नंतर थोडंसं वॉकिंगला जायचं बाहेर. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, good night, bye,
Bye. Happy new year.
happy new year.